नमस्कार सगळ्यांना, सगळ्यांचं स्वागत आहे सुप्रिया शिंदे ब्लॉगमध्ये. तर आजचा तुमचा दिवस खूप चांगला जावो, तुमच्या सगळ्या इच्छा देव लवकरात लवकर पूर्ण करो. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्हाला वाटत असेल आज अशी काय बसली आहे, काही makeup नाही, काही नाही, गळ्यात नाही, कानात नाही. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो लेडीज स्पेशल आहे. आजमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे सण समारंभ येतात, रक्षाबंधन येते लवकर, पंधरा ऑगस्ट येते, तर आपण ह्या ह्या सणांसाठी कसा तयार होऊ होऊ शकतो किंवा रक्षाबंधनसाठी अगदी साधा आणि सरळ makeup लुक कसा करू शकतो त्याच्यावरती आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला तर मग पटकन व्हिडिओला सुरुवात. तर सगळ्यात आधी तर मी फेस वॉशनं फेस अगदी क्लीन करून आलेली आहे. आता सुरुवात करूया makeup करायला. तर मी आधी इकडे वापरते पाऊंड्सचं हे आपलं मॉइश्चरायझर. तुम्हा तुम्हाला जे सूट होतं ते तुम्ही यूज करू शकतात. तर मॉइश्चरायझर आधी अप्लाय करायचं आहे व्यवस्थित. मॉइश्चरायझर नसेल तर तुम्ही थोड्या प्रमाणामध्ये वॅसनीलसुद्धा वापरू शकता किंवा फेअर अँड लवली वगैरे यूज करत असाल तेही वापरू शकतात. मोस्ट इम्पॉर्टंट सनस्क्रीन, घरात असू घराच्या बाहेर असू कुठेही असू सनस्क्रीन लावायला चुकायचं नाही आहे कधी. सनस्क्रीनमुळं चेहऱ्याचं आपल्या फेसचं खूप प्रोटेक्शन होतं. तर इकडं मी सनस्क्रीन अप्लाय करून घेते मानेला, गळ्याला, कारण आपण कधी कधी केस वरती बांधतो तर आपल्या डोळ्याला दिसत नसतात, परंतु सूर्यप्रकाश आपल्या चेहऱ्यावरती पडत असतात बरं का. तर त्यानंतर ना इकडे मी विदाऊट फाउंडेशनचा makeup करते. तर हे आहे फेसेस कॅनडाचं स्ट्रोक क्रीम. मी आधीच्या पण एका व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. हे माझ्यासारख्या सावळ्या त्वचेसाठी तर अगदी वरदान आहे, खूप छान याचा रिझल्ट आहे. तर फाउंडेशनचा कुठेही मी makeup मध्ये उपयोग नाही करते आहे. तर आता हे स्ट्रोक क्रीम लावून घेते बघा, लगेच तुम्हाला दिसत असेल की लगेच चेहरा माझा चमकायला लागलेला आहे. म्हणून ह्या क्रीमचं हे वैशिष्ट्यच आहे की बघा फे फाउंडेशन नाही लावले मी तरी पण चेहऱ्यावरती एक वेगळी चकाकी आलेली आहे या स्ट्रोक क्रीममुळं. तर व्यवस्थित असं हाताने अशा डायरेक्शनमध्ये मी फिरून घेते. तर बघू शकता तुम्ही चेहरा कसा चमकून उठलेला आहे. कुठलाही फाउंडेशनचा मी इकडं उपयोग केलेला नाही, फक्त ह्या क्रीमचाच उपयोग केलेला आहे. तर फ्लिपकार्ट आणि ॲमेझॉनवर इझिली मिळते. तर तुम्हाला जे पावडर तुम्ही सूट होतं ते करा, ते लावा. तर मी इकडं आपलं <clears throat> white टोनचं पावडर यूज करते. बघा किती व्यवस्थित, तसं सोडून नाही द्यायचं आहे, कारण नंतर ना पूर्ण कसं चपातीला कसं आपल्याला पावडर म्हणजे पीठ लावावं लागतं, तसं चेहऱ्यावर पण हे पावडर लावलं तरच आपला चेहरा व्यवस्थित बेक किंवा सेट होतो. आता इकडे आयब्रो सेट करून घेते. अगदी सा माझे आधीच भरपूर ब्रॉड आहेत, एकदम थोडेसे नॅचरल लुक यावं असं मी फक्त त्याला एक आकार देऊन घेते, बघू शकता तुम्ही. आणि मी इकडं ब्राऊन कलरची आयब्रो पेन्सिल वापरलेली आहे. ब्राऊन कलरनं अगदी नैसर्गिक किंवा नॅचरल दिसतात. आणि आता आय makeup करूया. तर अतिशय साधा आणि सरळ आय makeup आहे. जो माझ्या ड्रेसचा कलर आहे तोच मी आय शॅडो लावलेला आहे, दोन्ही डोळ्यांवरती अप्लाय केलेला आहे. अगदी तुम्ही बोटानेही यूज करू शकतात. आणि आता इकडे मी लिक्विड लायनर वापरते. पेन्सिल लायनर असेल तर तुम्ही पेन्सिल लायनरसुद्धा वापरू शकता. तर असं डार्क नाही लावलेलं आहे, कारण माझे डोळे आधीच भरपूर मोठे आहेत, तर मी अगदी असं नाजूक लावलेलं आहे. तर तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही लावू शकता. थोडंसं प्रॅक्टिसची गरज आहे लायनरमध्ये, मला पण पहिला येत नव्हतं, पण आता व्यवस्थित प्रॅक्टिस झालेली आहे. आता ह्या दोन लिपस्टिक मी यूज करणार आहे. ही आहे रेड कलरची आणि ती जी आहे ग्लॉसी जे म्हणतात, ज्याच्यामध्ये थोडंसं शायनिंग असतं ते आहे. तर मी इकडं रेड कलरची लिपस्टिक अप्लाय करते. व्यवस्थित लिपस्टिक अप्लाय करून घे झालेली आहे माझी. आणि आता ह्याला एक ग्लोसी लुक देण्यासाठी ही थोडीशी अप्लाय करते ग्लोसीची, एकदम छान वाटतं. आणि आता ह्या ग्लोसीची जी पिंक कलरची लिपस्टिक आहे तीच मी इकडं माझ्या गालांवरती चिकवरती यूज करते. नाकावरती पण थोडंसं यूज करणार आहे हायलाईट दे दिसण्यासाठी. तसं तर आपण स्ट्रोक क्रीम वापरलेली आहे, चकाकी तर सगळीच दिसते, सगळीकडेच दिसते, पण इकडे गालावरती आणि नाकावरती अगदी थोड्याशा बोटाच्या सहाय्याने व्यवस्थित टॅप करून असं बघा तुम्ही, समोरच रिझल्ट आहे. तर तुम्ही कुठलंही कुठलेही तुमच्याकडे जी अशी लिपस्टिक असते ती तुम्ही इकडे अप्लाय करू शकता, बघू शकता. आणि पावडर लावून मी सेट केलेली आहे. तर आता इकडे सगळ्यात महत्त्वाचं आहे टिकली. तर मी इकडे साधी टिकली वापरलेली आहे, चमकीच्या टिकल्या वगैरे दिसून नाही येत फोटोमध्ये. आणि साधी सरळ ही माझी हेअरस्टाईल मी प्रत्येक फंक्शनला वगैरे अशी हेअरस्टाईल करते. साधी आहे, सरळ आहे आणि व्यवस्थित लुक आहे. तर माझा एक हेअरस्टाईलचा व्हिडिओ आहे बघा, इकडे कुठेतरी तुम्हाला दिसत असेल, तो व्हिडिओ नक्कीच पहा. त्याच्यामध्ये खूप साध्या सरळ पण युनिक अशा हेअरस्टाईल मी सांगितलेल्या आहेत, नक्कीच पहा. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देईल त्याची, तर नक्कीच पहा ते तुम्ही जाऊन. आणि व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. मला थोडंसं थोडीशी ढिली वाटत होती म्हणून टिकटॉकच्या पिनाचा मी इकडं उपयोग करते. तुम्ही त्या साध्या ज्या पिना आहात त्याचा पण उपयोग करू शकतात. आणि माझी हेअरस्टाईल रेडी आहे. मी इकडं ड्रेस चेंज करून आली आणि आता वेळ आहे ज्वेलरी घालायची. तर हे साधं एक खड्याचं सेट आहे व्हाईट स्टोनचं, तर ते वापरलेला वापरलेलं आहे. त्याच्यावरचेच मी का इयररिंग वेअर केलेले आहे. अगदी छान छोटेसे असे क्यूट असे इयररिंग आहेत, दोन्हीही कानामध्ये घातलेले. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं मंगळसूत्र मी इकडे लांब घालून घेते, कारण मी नेकलेस इकडे यूज केलेला आहे.
आणि थोडेसे केस सेट करून घेतलेले आहे.
तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला आजचा makeup कसा वाटला, साधा सिम्पल makeup लुक आहे, तर नक्कीच कमेंट करून सांगायला विसरू नका आणि नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर.